काय बनते माधुरी आज?
Egg eighty one
Egg eighty one. Egg eighty one म्हणतोय हा आयटम. हा मला वाटतं माधुरीच्या ऑफिसमध्ये मिळतो, है ना?
office canteen.
Office कॅन्टीनमध्ये मिळतो, त्यामुळे ती ट्राय करते घरी. काय काय टाकलं माधुरी?
कांदा, शिमला मिरची, टोमॅटो आणि सगळे आपले मसाले.
हम्म. सगळे मसाले मिक्स.
हम्म. आणि थोडासा हा थोडा ऑइली असतो, काय करणार, कारण हा फ्राय पण आहे ना, आणि all ingredients are there.
So याच्याबरोबर आपण खाणार आहोत पाव. सो एग एटी वन. भरपूर जण एक सिक्स्टी वन बोलत होते, egg eighty one, forty one, पण हा एटी वन आहे, कारण माधुरीच्या कॅन्टीनमध्ये एटी वन मिळतं.
<laughs> नाव एग एटी वन आहे, काय काय असेल दुसरीकडे दुसरी नावं असतील May be.
Yes Yes. So egg eighty one आहे हा. आणि तुम्ही सिक्स्टी वन भरपूर जणांनी कमेंट केलेली, एक सिक्स्टी वन आहे, एक सिक्स्टी वन आहे, जे काय आहे पण अंड्याचं आहे.
<laughs> हे भारी होतं जे काय आहे पण अंड्याचं.
याच्यामध्ये बघा पूर्ण मसाले दिसत आहेत. तर ढबू मिरची पण आहे, सिमला मिरची. सो मस्त बाहेर पाऊस पडतोय, इकडे बघा पूर्ण थंडावा पसरलाय, गरमी थोडीशी गायब झाली आणि इकडे मस्त एग एटी वन म्हणते.
मला वाटतं ते बटर मध्ये पण कधी कधी केलं करत असतील हे ऑफिसमध्ये.
एग एटी वन
हो,
बघा, एग एटी बघा बघा कशी पळते, घेऊन पळायला लागले.
ते आपण खाऊया. तर मंडळी या मस्त एग एटी वन खायला. एग एटी वन पाव. हम्म,
तृप्त तृप्त तृप्त.
मस्त बनलाय,
आणि चला आता मी पण ट्राय करतो. हम्म आणि एग एटी वन एवढा सुंदर झालाय, पहिल्यांदा असा खारट नाही झाला तो, एकदम परफेक्ट झालाय. आणि इकडे बघा गुंग झाले खाण्यात ती.
मला खूप आवडतो.
चला आता आम्ही खाऊन घेतो मस्त, पाव पण आहे एकदम फ्रेश आहे, खाऊन घेतो. तुम्ही पण खाऊन घ्या. आणि तुम्ही असे कोणते आयटम पाठवता अंड्याचे ते पण आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी तुम्हाला रेसिपी विचारू नका, रेसिपी ऑलरेडी माधुरीने सांगितली आहे. सो चला खाऊन घेतो, नंतर भेटू.
संपेल मला.